तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान मौजे चोराडे या ठिकाणी पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना भुतकर आणि अजय शेठ यांचा आदत किंग भुंगा पण आला होता. तर मित्रांनो, भुंगा नक्की कोणत्या गटात पळाला व नक्की काय झालं गटाला हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा भुंगा एक गट क्रमांक 1मध्ये पळाला. मात्र मित्रांनो, या गटामध्ये भुंगाची गाडी फॉल झाल्यामुळं भुंगाची गटाला सार झाली आहे. मित्रांनो, पुढील मैदानासाठी भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.